आज कोर कमिटीची पहिली बैठक पार पडलेली आहे. खरं तर dhananjay munde आणि छगन भुजबळ हे आज उपस्थित नाहीयेत.
बंद केलं. जुई.
काय नेमकी चर्चा झाली?
dhananjay munde तब्येतीच्यामुळेच त्या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि भुजबळ साहेब सुद्धा एका विवाहाच्या निमित्ताने अगोदर 2 दिवसापूर्वी बोलले होते की त्यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे. 3 दिवसापूर्वीची बैठक होती, त्यावेळेला होऊ शकत होतं, पण त्या दिवशी शक्य नाही झाली, त्याच्यामुळे ती आज बैठक झाली. आज प्रदीर्घकाळ बैठक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये पक्षाची वाटचाल, सभासद नोंदणी, मंत्री महोदयांना काही जिल्हे संघटनेच्या कामासाठी नेमून द्यायचं, पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांना नव्याने नियुक्ती देऊन त्यांना त्या संदर्भामध्ये अधिक काही जबाबदारी द्यायची, अशा अनेक विषयांच्या वरती आज त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली.
नैतिकतेचा विचार करता अजितदादांनी dhananjay munde आणि कोकाटेंचा राजीनामा घ्यावा असे आरोप विरोधक करतात.
विरोधकांनी काय आरोप करावे हा भाग वेगळा आहे. एक बाब अशी आहे की माणिकराव कोकाटे यांना ज्युडिशियल कोर्टाने त्या ठिकाणी निर्णय दिला. वरिष्ठ न्यायालयामध्ये न्याय मागण्याचा त्यांना हक्क जरूर आहे. त्यांच्याजवळ दादांची चर्चा झाली. सोमवारी ते कदाचित न्याय त्या ठिकाणी मागतील, कारण ही 95 सालातली एक जुनी केस त्या ठिकाणची आहे, दीर्घकाळ ती चाललेली होती, त्यामुळे तो मुद्दा त्या ठिकाणी येतो आहे. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये पक्षाची भूमिका नेहमीच सतत राहिली की दुर्दैवी घटना जी आज बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामध्ये देशमुखांच्या संदर्भामध्ये घडलेली आहे, त्याचा तीव्र निषेध, तीव्र धिक्कार आम्ही सर्वांनीच मिळून केला आहे. त्या संबंध घटनेचा सखोल तपासही 3 तपास यंत्रणेच्या मार्फत त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्याशी कळत न कळत कोणाचाही दुरान्वये संबंध तपासामध्ये आढळला तर त्या सर्वांच्यावरती कठोर कारवाई केली गेली पाहिजे, अशी पक्षाची भूमिका राहिलेली आहे.